अबब, हे काय पाहतोय आपण? एकाच जागी किती प्रकल्प? आधी उर्दू शाळा, मग महापालिकेची शाळा आणि आता थेट नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर. जाधववाडीत महानगरपालिका काय करेल याचा काही नेमच नाही. जाधववाडीतील सावता महाराज मंदिराच्या शेजारी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा आहे. या इमारतीतील एका दरवाजावर आजही स्पष्ट दिसतं, इथं आधी उर्दू शाळा होती. म्हणजे एका जागी शाळा आणि आता त्याच ठिकाणी नागरी आयुष्मान आरोग्य मंदिर. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे फक्त बाहेरून पेंटिंग करून कागदोपत्री हे आरोग्य मंदिर सुरू दाखवण्यात आलंय. सर्व बिलं पास झाले असतील, पैसा खर्च झालेला असेल, पण प्रत्यक्षात हे तथाकथित आरोग्य मंदिर आज सामान ठेवण्याचं गोडाऊन बनलेलं आहे. आरोग्य सुविधा नागरिकांसाठी असायला हव्या होत्या, तपासणी, औषधं, डॉक्टर, सेवा, पण इथं सुविधा फक्त फाईलमध्ये आहेत. भिंतीवर रंग आहे आणि आतमध्ये निराशा. नागरिक ठामपणे सांगत आहेत, हे केंद्र तात्काळ नागरिकांसाठी खुले करा. योजनेत ज्या सुविधा सांगितल्या आहेत त्या एकही कमी न करता उपलब्ध करून द्या. हा विकास आहे की दिशाभूल? शाळा, आरोग्य, योजना सगळं एकाच ठिकाणी दाखवून नागरिकांचा विश्वास संपवायचा आहे का? कागदावरचा विकास नको, नागरिकांना प्रत्यक्ष सुविधा हव्यात, आत्ताच्या आत्ता. मी आहे सिटीजन. फसवणूक दिसली की गप्प बसणार नाही. प्रश्न विचारणार आणि उत्तर मागणारा आवाज. नागरिकांच्या हक्कासाठी आम्ही थांबणार नाही.